तुम्ही असं का म्हणता की आजच्या सामनाच्या संपादकीयमध्ये काँग्रेसवर सडकून टीका आहे आजचं जर तुम्ही सामनाचं संपादकीय काळजीपूर्वक वाचाल तर इंडिया आघाडीचं मन मोकळं केलेलं आहे मन मोकळं करणं म्हणतात खुले दिवसेकू बाते होती है वापस में होती है आणि इंडिया आघाडीविषयी आमच्या घटक पक्षातल्या नेत्यांच्या काय भावना आहेत मग ओमर अब्दुल्लाजी असतील तेजस्वी यादव असतील डी राजा असतील ममता बॅनर्जी असतील आम्ही स्वतः असू या सगळ्यांच्या भावना व्यक्त झालेल्या आहेत इंडिया आघाडी अधिक मजबूत व्हावी टिकावी आणि या देशाच्या राजकारणामध्ये अधिक पुढे जावी ही आमच्या सगळ्यांचीच भावना आहे पण गेल्या काही दिवसापासून आमचे काही घटक पक्ष हे या भूमिकेत आहेत की संवाद तुटलेला आहे तो डायलॉग हवा तो डायलॉग जर तुटला तर कोणतीही आघाडी यशस्वी होत नाही शिवसेना भाजप युतीमध्ये डायलॉग संपल्यामुळे युती तुटली डायलॉग संपला दोन हजार एकोणीस साली योग्य प्रकारे कम्युनिकेशन आणि डायलॉग झालं नाही त्याचा परिणाम हा युती तुटण्यात झाला इकडे आता महाविकास आघाडी सोडून द्या इंडिया आघाडीमध्ये तीस पक्ष आहेत साधारण तीस पक्षांशी संवाद ठेवण्यासाठी काही जबाबदार नेत्यांची नियुक्ती झाली पाहिजे हे माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी अनेकदा सांगितलेलं आहे इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये इतर सुद्धा प्रमुख नेत्यांनी ने हा विषय मांडला होता पण एक मात्र सत्य आहे जे ओमर अब्दुल्ला यांनी सांगितलं किंवा अन्य नेत्यांनी ने सांगितलं ही की ही आघाडी लोकसभा निवडणुकीसाठी निर्माण झाली हे जरी खरं असलं तरी देशाच्या राजकारणामध्ये इंडिया आघाडीनं लोकसभा निवडणुकीमध्ये चमकदार कामगारी कामगिरी केली नरेंद्र मोदीचं बहुमतच संपून टाकलं लोकसभेतलं म्हणून ही आघाडी टिकायला पाहिजे फक्त संसदेत नाही संसदेच्या बाहेर सुद्धा आम्ही काम केलं पाहिजे ज्या पद्धतीनं पुन्हा एकदा हुकुमशाही डोकं वर काढते ती बाब चिंताजनक आहे आणि मोठा पक्ष म्हणून आमच्या आघाडीतला ही जबाबदारी सगळ्यात जास्त काँग्रेस नेतृत्वाची आहे ही जबाबदारी काँग्रेस पक्षानंच घ्यायला पाहिजे आपापसात घटक पक्षां एकमेकाविरुद्ध निवडणुका लढणं काय चुकी नाही चुकीचं नाही आहे दिल्लीसारख्या विधानसभेमध्ये जर आप आहे काँग्रेस आहे आपण लढू शकतो जसं आम्ही म्हटलं की महानगरपालिकेमध्ये आम्हाला वेगळा विचार करावा लागेल पण हा वेगळा विचार करताना आपण आपल्या एकेकाळच्या एक सहकार्यावर किंवा भविष्यात पुन्हा ते आपण एकत्र येणार आहोत लोकसभेला असं चित्र असेल तर अगदी देशद्रोही ठरवण्यापर्यंत कोणीही आपल्या सहकार्यांच्या बाबतीत जाऊ नये ही शिवसेनेची माननीय उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका आहे अधिवेशनात शरद उद्धव शरद शरद पवारजी आणि माननीय उद्धव ठाकरे ही भारतीय जनता पक्षाची रोजीरोटी आहे ही त्यांची रोजीरोटी आहे दगाफटका कोणी केला गद्दारांना सोबत घेऊन आपण सरकार बनवलंय आणि आपण दगाफटक्याच्या गोष्टी करता या देशामध्ये दे गद्दारीला जर कोणी खतपाणी घातला असेल बेमानी घटनाबाह्य कामांना तर ते भारतीय जनता पक्षानं खास करून नर नरेंद्र मोदी आणि अमित शहानी घातलेलं आहे आणि हे अमित शहा स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करतात माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षावर किंवा त्यांच्यावर टीका करतात उद्धव ठाकरे यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे उद्धव ठाकरे मी बोलतोय उद्धव ठाकरे साहेबांना दगाबाज म्हणणं हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान आहे ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या ठाकरें नावावर तुम्ही पोट भरताय अजून आणि हे ये महाराष्ट्रात येऊन बोलणं आणि त्याच्यावर टाळ्या वाजवणारा जो तिकडे होते शिर्डीमध्ये हा महाराष्ट्राचा अपमान आहे शरद पवार साहेबांनी आखी हयात राजकारणात समाजकारणात सार्वजनिक जीवनात घालवली आणि त्याबद्दल मोदींच्या सरकारने त्यांना पद्मविभूषण हा किताब दिलेला आहे दुसऱ्या क्रमांकाचा या देशातला सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण त्यांच्या कार्याबद्दल दिला त्यांच्यावरती महाराष्ट्रात येऊन सडक्या शब्दात वक्तव्य करणं हे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या नेत्यांना आवडलंय का हा त्यांनी खुलासा करावा कोणीतरी बाहेरचे लोक येतात त्या असतील आज पदावर पदावर असतील ते कोणी गृहमंत्री असेल कोणी केंद्रीय मंत्री असतील पण या महाराष्ट्राला एक स्वाभिमान आहे आणि ज्यांनी या महाराष्ट्र घडवलाय त्याच्यात त्याच्यात हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून अलीकडच्या काळात शरद पवार साहेबांपर्यंत अनेक नेत्यांचं योगदान आहे तुम्ही आमच्या राज्यात येऊन अशा प्रकारे टीका करता टीका करायला तुम्हाला कोणी अडवलं नाही ही भाषा वापरता आणि समोर बसलेले गुलामांच्या औलात टाळ्या वाजवत्या टाळ्या वाजवत्या अ ज्याने या महाराष्ट्राने मराठी माणसाला ताट मान उभं केलेलं ला आहे लाज वाटली पाहिजे टाळ्या वाजवायला बघा हे परळीमध्ये जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी हे बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाही तोपर्यंत चालूच राहील आज काही पोरा टोरांना त्यांनी मोका लावलाय बघा त्यांचे चेहरे ती प्यादी आहेत लहान हे भाडोत्री पोर आहेत मुख्य आरोपी मोकाट आहे त्याच्यावर एक साधा गुन्हा टाकलेला आहे तो सुटेल आता त्यांचे बॉस मंत्रिमंडळात आहेत खरं म्हणजे अशा प्रकारे राज्य करणं हे अमित शहाना सांगू इच्छितो तुम्ही गृहमंत्री आहात आला होता ना तुम्हाला महाराष्ट्राची परिस्थिती माहीत नाही हे राज्य चालवणं अशा प्रकारे गुंडांच्या मदतीनं हीच या राज्याची गद्दारी आणि बेमानी आहे ठीक सक्षम सक्षम महिलांनी जर लाभ घेतला तर कारवाई ठीक त्यांचा सरकारचा प्रश्न आतापर्यंत घेतलेला आबोली

संपादकीय में मैं मानता हूँ ये सिर्फ शिवसेना किया माननीय उद्धव ठाकरे साहब की बात नहीं है ये मन की बात नहीं है हमारे जो साथी है सब तो हम एक दूसरे के साथ डायलॉग करते हैं ये उनकी मन की भावना है कि इंडिया ब्लॉक जो इंडिया आघाड़ी जो है इंडिया गठबंधन है वो और मजबूत होना चाहिए देश के सामने जो संकट है समस्या है सबसे बड़ी समस्या मोदिया और शाह है उनकी तानाशाही है संविधान के ऊपर जो हमले हो रहे हैं ये सबसे बड़ा संकट है उनके खिलाफ अगर हमको लड़ना है तो इंडिया ब्लॉक और मजबूती से काम करने की जरूरत है यह हमारी भूमिका है लेकिन जरूर मैं ये मानता हूं जैसे उमर अब्दुल्ला साहब ने कहा कि लोकसभा के लिए इंडिया गठबंधन बना मैं ये नहीं मानता हूं जरूर लोकसभा चुनाव के लिए बना था हम चुनाव अच्छी तरह से लड़े और मैं मानता हूं नरेंद्र मोदी जी का बहुमत खिसकाने का काम हमने किया ये हमारा विजय रहा उसके बाद इंडिया आघाड़ी की कोई बैठक नहीं हुई ये दुर्भाग्यपूर्ण है और ये जिम्मेदारी बड़ी पार्टी या बड़े भाई गठबंधन में होने के नाते कांग्रेस की है कांग्रेस की जिम्मेदारी हमारी नहीं है ये कांग्रेस की जिम्मेदारी है तो आने वाले दिनों में अगर इंडिया गठबंधन बचाना चाहते हैं और ताकतवर बनाना चाहते हैं तो सबसे पहले एक दूसरे में डायलॉग होना चाहिए संवाद होना चाहिए बातचीत होनी चाहिए जो हम इंडिया में हमने काम किया है हमको मालूम है आज जो इंडिया ब्लॉक में है उनसे उनमें से बहुत से ऐसे मेंबर हैं जिसने हमारे साथ इंडिया में काम किया है तो हम हमको अनुभव है उस वक्त किस तरह से काम होता था यही तरीका अपनाना चाहिए बातचीत होनी चाहिए बस और हम कुछ मांगते नहीं बातचीत और डायलॉग होना चाहिए एक दूसरे के साथ तो देखिए तो उद्धव ठाकरे जी और शरद पवार जी ये बीजेपी की रोजी रोटी है उनका रोजगार है महाराष्ट्र में किस तरह से जीते हैं, ये पूरी दुनिया जानती है और इसीलिए तो ये देश में ये सब कुछ चल रहा है इसलिए तो नरेंद्र मोदी जी को ट्रम्प ने शपथ ग्रहण को नहीं बुलाया ना यहाँ लोकतंत्र की हत्या हो रही है या सब कुछ हो रहा है ख़त्म हो रहा है इसलिए तो अमेरिका ने हमारे देश के विश्व गुरु को वहाँ शपथ ग्रहण को नहीं बुलाया आपको मालूम होना चाहिए अगर बीजेपी यहाँ चुनाव कैसे जीती है ये देखना चाहिए चाहते हैं तो मेरा अमित शाह जी को एक न्योता है आप सोलापुर डिस्ट्रिक्ट में मर्कड़वाड़ी में आइए वहाँ के लोगों से बात करिए और फिर बोलिए हाँ हाँ हम सचमुच जीते हैं और हमारे कार्यकर्ता उनके और विचारधारा के ऊपर जीते हैं महाराष्ट्र में आकर उद्धव ठाकरे जी और शरद पवार जी के ऊपर इस प्रकार से बात करना ये राज्य का अपमान है आप दगाबाजी की बात करते हो आपने सरकार ही दगाबाज लोगों को साथ लेकर बनाई है तो आप दगाबाजी की बात मत करिए और अमित शाह जी के भाषण पर जो जो लोग तालियां पीट रहे थे ना वो महाराष्ट्र के स्वाभिमान के लायक नहीं है मुझे शर्म आती है ऐसे लोगों पर जो तो अमित शाह जी के भाषण पर तालिया बजा रहे थे ये तो यही तानाशाही है ना आप इस देश के लोकतंत्र में जो विपक्ष का महत्व है वही खत्म करना चाहते हैं और कैसे ईवीएम के माध्यम से चोरी तो ने चपाटी डाके लोकतंत्र के ऊपर उसके माध्यम से सीधे तौर से नहीं पैसे की ताकत अड़ानी की ताकत ये ताकत से आप विपक्षों को खत्म करना चाहते हैं लेकिन विपक्ष खत्म नहीं होगा ये देश महान है